आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. श्रावणी सोमवारनिमित्त बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथ मंदिरात रात्रीपासूनच भक्तांच्या रांगा. श्रावण मासानिमित्त वाशिमच्या लाखाळा इथल्या कोंडेश्वर संस्थान इथं सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं बेल वृक्षांचं रोपण. श्रावणी सोमवारनिमित्त जालन्याच्या ढवळेश्वर महादेव मंदिरात भाविकांची गर्दी. हर हर महादेवच्या जयघोषानं दुमदुमला मंदिर परिसर. रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यात करंजा बंदरात Q R T उरण पोलिसांसोबत एटीएसची तुकडी यांच्याकडून मॉकड्रील सादर. बुलढाण्यात भारतीय सैन्य दलातून यशस्वीपणे कामगिरी पार पाडून निवृत्त झालेल्या माजी सैनिकांचा ग्रामस्थांकडून जंगी सत्कार. आणि बीड जिल्ह्यातल्या परळी तुळजाई अॅग्रो मशिनरी स्टोअरमध्ये लाखोंची चोरी. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन चोर कुलूप तोडून आत शिरल्याचं निष्पन्न.